बनलं काय तुला सांगून बाहेर पडायचं एक तर ते डोरेमोल आहे मी डोरेमोलला आता जे काय सुपारी दिली आहे ती आपली तो कातरत बसतोय तो वाजवत नाही तो कातरतो आहे सुपारी है। असा तो डोरेमोल बरं चांगली उपमा दिली आहे ज्यांनी कोणी दिली आहे आणि उद्धवजी शेत कापायला गेले म्हणजे शेती उगवली असं तुम्हाला वाटतं आहे का तिकडे झालं आहे शेता शेतीचा चिखल हा आणि ह्यांचा चिखल वेगळाच चाललं आहे ह्यांचे कोणी आमदार उठत आहेत आपल्या आईला आई, आई नाही म्हणायचं मावशीला मा आई म्हणायचं या सगळ्या गोष्टी चालल्या आहेत म्हणजे नात्याला नातं न म्हणणं जे आईसारखं पवित्र नातं ज्याला अजिबात मानायचंच नाही मतांच्या बे बेगमीसाठी समोर जे बसलेत ते सगळे माझे ब मावशी आहेत त्या सगळ्या असं करून आईचा अपमान करणारी लोक आहेत ही सगळी ह्यांच्यावर काय बोलावं त्याच्यामुळे उद्धवजी ज्या पद्धतीने जात आहेत कारण ह्यांनी जो नरेटिव्ह पसरवला आहे कायम काही अंशी ते सक्सेस पण पन झाले पण आता लोकांना कळून चुकलं आहे की हे खोटं बोलत आहेत रेटटून खोटं बोलत आहेत एकदम सपशल झूट बोलत आहेत कारण इकडे हिंदू मुस्लिमांचे वाद दाखवायचे आणि मग स्वतःला मी कुरेशी आहे म्हणायचं ते कुरेशी आहे म्हणणं सोडा तेही चला पण त्यांच्या हातून घास खाणं इतकं जर तुमचा घरोबा आहे तर दुसऱ्यांना काय हिनवत आहे आणि तो असला पाहिजे मी तर म्हणते जे जे आपल्या शेजारी आहेत जे आपल्या वॉर्डमध्ये आहेत ते सगळे आपलेच आहेत कारण ते मतदान करतात लोकशाहीचा हे करतात का तुम्ही त्यांना वाटता का हाँ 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 का तुम्ही त्यांना वाटता हा मुसलमान हा हिंदू हा ख्रिश्चन हा जाती धर्मांमध्ये पण हा ओबीसी हा मराठा हे कोणी आणलं हे दोन हजार चौदापासून चालू झालेलं आहे का आम्ही आमच्या शाळेत शिकलो आमच्या आजूबाजूला ज्या मुली होत्या चुकून एखाद्याचं आण्णं जर वेग असेल तर कळत होतं पण जर आणणं सावंत असेल कुलकर्णी असेल ते असेल तर आम्हाला ते आणि आम्हाला तेव्हा काही वाटत पण नव्हतं आणि आजही वाटत नाही आम्ही सगळ्यांच्या घरादारात जाऊन मैत्रीचं नातं जपतोय घेऊन काल निवडणुका जाहीर झालेल्या आहेत पंचायत समितीच्या निवडणुका स्थानिक सरकार गांधी घेत नाही कारण शिष्टमंडळ पण जातो अडीच तास केंद्रीय निवडणूक आयुक्त बसून तेव्हा शिष्टमंडळ नाही मुळात केंद्रीय आयुक्त किंवा महाराष्ट्राचा आयुक्त हा योगायोगाने भाजपाच्या आशीर्वादानी झालेले आयुक्त आहेत त्यांना जेवढी स्क्रिप्ट लिहून दिली जाईल तेवढंच ते बोलणार ते पपेटसारखं आहे पपेट शो आहे तो जितकं दोरी ओढणार तेव्हा हा हा दोरी ओढणार तेव्हा नाही नाही त्यांना काल तुमच्या पत्रकारांनी कोणी माम मामूली नाही <coughs> कुठल्या नागरिकांनी प्रश्न नाही विचारला पत्रकारांनी विचारला ज्याला आपण चौथा स्तंभ म्हणतो त्या पत्रकाराला उत्तर नीट त्यांना देता आलं नाही त प त प खाडी त्यांची चालू होती घाम तर अमाप म्हणजे ए सी असून घाम फुटला होता ही कुठली लक्षणं आहेत त्यामुळे मला असं वाटतं ऐकून होतो हिटलर वाचून होतो हिटलर आता आम्ही बघतोय

का फेटाळलं वगैरे काय त्याला कारण असतील कोर्टाचं अपमान आम्ही नाही करणार पण कोर्टात पण न्याय मिळत नसेल तर काय करायचं कुठे जायचं म्हणजे ह्याचा अर्थ आम्ही जे, जे जुलूम करू आम्ही जे म्हणू आम्ही जे सांगू ते तुम्ही सगळ्यांनी निमोट ऐकलं पाहिजे हे लोकशाहीचं उतरलेलं लक्षण आहे केंद्रीय आलं मात्र टॉर्च मध्ये त्यांनी पाहणी केली कसं पाहत याकडे <laughs> कुठल्या टॉर्चमध्ये मोबाईलच्या टॉर्चमध्ये काय आहे थट्टा चालली आहे शेतकऱ्यांची जोडे मारणं थट्टा चालली आहे प्रत्यक्षात चा जोडे नाही मारले जात पण ज्या कृतीतून आहे ते जोडे मारे थट्टा आहे आणि ती शेतकरी मला तर हात जोडून शेतकऱ्यांना पण विनंती आहे इलेक्शनच्या दिवशी जो त्यांच्या दारात त्यांचे जे हुकमी एक्के असतात जे पैसे घेऊन येत असतात तेव्हा पैसे त्यांचे घेऊन नका आणि त्यांनी पाठवलेच आहेत तर पैसे नक्की घ्या कारण त्यांच्या पिताश्री पाठवलेले पैसे नाही पण मत मात्र तुमच्या भविष्याला बघणाऱ्याला द्या ही विनंती मात्र शेतकऱ्याला करू शकते सगळ्यांना माहिती आहे त्यांचा जो कॉन्फिडन्स आहे तो सत्ता बत्ता गुत्ता पैसा असा तो कॉन्फिडन्स आहे आता ज्या अगदी आम्ही बघितलेल्या बी एस टीच्या निवडणुका घरपर्यंत पैसे पोचले आणि जेव्हा नंतर त्यांचा जो लिडर आहे तो भाजपात मिलीन झाल्यावर त्यांना ताप झाला पण तोपर्यंत वेळ निघून गेली होती तोपर्यंत वेळ निघून गेली शेतकऱ्याला पण आपण आता तेच सांगतोय इतकं वाईट म्हणजे चमचा सुद्धा घरात राहिला नाही इतका चिखल भरला आता चिखलामधल्या निशाणीचं पक्ष आहे पैसे घेऊन आले तर पैसे घ्या कारण पिता त्यांना आणलेले नाही पण पैसे मताचं मनाचं मत विचाराचं मत तुमचं जो हित बघतो आहे जो हित ज्याने सर सकट तुम्हाला कर्जमाफी करून टाकली होती अशा लोकांना मतदान करा कारण आता त्यांनी जोर जबरदस्तीने मतदान लावलं आहे पैशाचं आता अमाप वाटप होणार आहे पण त्याला भूलू नका म्हणून तुम्ही तुमची वाट लावून घेऊ नका तुमचं विचार एकदम ठाम राहू देत की जे विचार तिथे जी महा विकास आघाडीचे जे काही निशाणी असतील किंवा जे तुमच्या हिताचं बघतील त्यांना मतदान करा काल असं म्हणाल्यात की एकनाथ शिंदे हे महिलांच्या मनातले मुख्यमंत्री आहेत महिलांच्या बर निलम मुरे म्हणाल्या म्हणजे आता पुरुषांशी काय देणं घेणं नाही पण महिला समजून चुकल्या आहेत फक्त मधाचं बोट फक्त पंधराशे रुपये देऊन त्यामुळे महिलाही आता हे झाल्यात आणि मुळात निलमताईने महिलांसाठी काय केलं आहे आमच्या पक्षात राहून ते सगळ्यांना माहिती आहे ताई मुंबईचे अध्यक्ष आहे अमित साठम आहेत बीएसटीचा मुद्दा जी निवडणूक होती तेव्हा आत्ता ज्यांचं पॅनल निवडून आले किंवा आत्ताच्या सत्तेवर आहे त्यांनी नेमका हाच मुद्दा उचलून करत प्रचार केलेला हा त्यांना हे असं खोटं नाट पुढे आणायचं रेटून रेटून ख पुढे आणायचं आणि नंतर आपण कुठेतरी जाऊन खेटून बसून जायचं मुद्दे रेटून आणायचे त्याच्यावरती निव निवडणूक जिंकायची आणि मग खेटून बिटून कुठेतरी बसून राहायचं मग विषय संपतो त्यांच्यासाठी आता अमित साटम आहे त्यांचं एक त्यांचं एक म्हणणं आलं आहे प्रकारे काही आंतरराष्ट्रीयंचं आंतरराष्ट्रीय देशांचं कलर बदलत आहे तसंच म ज्या प्रकारे जसं महापौरचं आडनाव पहिले बदललं आणि त्याच्यानंतर महाविकास आघाडी बोट जी हात बोलतात आहे तर यशा याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की मुंबईला थोडं सावध राहण्याची आवश्यकता आहे कुठल्या महापौराचं आडनाव बदललं ज्यांचं त्यांचं म्हणणं असं आहे की कोणी मुस्लिम महापौरचं नाही येणार मुलामध्ये आम्ही तुम्हाला पेच सांगतो आहे रेटून खेटून ख खोट्ट बोलायचं मतदान मिळवायचं आणि नंतर कुठेतरी गुल व्हायचं हे कायमत आहे त्यामुळे मुसलमान मुसलमान असे किती फोटो आता तुम्हाला लोकं दाखवत आहेत कितीतरी फोटो लोकं तुम्हाला दाखवत आहेत आणि ते तुम्ही त्यांच्याशी चांगलं लालुंग लालुंगन चालुंगन काय ते करताय पण मुद्दाम उद्धवजींच्या फेवरमध्ये सर्व जाती धर्म एकत्र आले देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका